रेडणी येथील कांतीलाल महादेव मोहिते करणार इंदापूर पोलीस स्टेशन समोर बेमुदत उपोषण. मौजे रेडणी, तालुका इंदापूर येथील रहिवाशी असलेले श्री कांतीलाल महादेव मोहिते यांनी रेडणी येथील शेतातील घर आणि गुरांचा गोठा जाळून टाकणारे व त्यांच्या शेतातील ज्वारीचं उपटून टाकून नुकसान करणाऱ्या इसमांच्या विरोधामध्ये पोलीस स्टेशनला तक्रार न घेतल्या कारणानं श्री कांतीलाल महादेव मोहिते हे दिनांक 26 डिसेंबर 2025 रोजी इंदापूर पोलीस स्टेशन समोर बेमुदत उपोषण करणार असल्याबाबत त्यांनी पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, उपविभागीय पोलीस अधिकारी बारामती, तहसीलदार इंदापूर, पोलीस निरीक्षक इंदापूर यांना निवेदनाद्वारे कळवलं आहे.
आज आपण इंदापूर तालुक्यातील रेडणी, तालुका इंदापूर या ठिकाणी आहोत. जमीन गट नंबर 236 या ठिकाणी कांतीलाल महादेव मोहिते यांचं हे या ठिकाणी राहतं घर होतं आणि काही लोकांनी हे घर पेटवून दिलेले आहे काही दिवसापूर्वी आणि पेटवून देत असताना या ठिकाणी त्यांना दमदाटी मारहाण देखील करण्यात आलेली आहे. पोलीस प्रशासन या गोष्टीची दखल घेत नाही म्हणून त्यांनी इंदापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी 26/12/2025 रोजी उपोषण करणार असल्याचा इशारा या कुटुंबाने दिलेला आहे. तरी या कुटुंबाला न्याय मिळावा आणि संबंधित व्यक्तींवर कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी या मोहिते कुटुंबाकडून करण्यात आलेली आहे. आता हे तुम्ही तहसीलदार असेल, SP office असेल, प्रांत असेल, तहसीलदार असेल किंवा इंदापूर पोलीस स्टेशन आणि नरसिंगपूर पोलीस स्टेशन यांना जे निवेदन दिलं आहे उपोषणाबाबत, नेमकं तुमचं म्हणणं काय आहे, काय झालं आहे, काय घडलं आहे नेमकं?
साहेब, रविवार दिनांक 21/11/2025ला <clears throat> आई, वडील आणि भाऊ शेतामध्ये आलते. शेतामध्ये आल्यानंतर जे आमची भावकी जी होते ना, ते अजय मोहिते, शंकर नामदेव मोहिते, मैनाबाई नामदेव मोहिते, सागर नामदेव मोहिते और अजून दोन कोणतरी, एक महिला आणि एक कोणतरी होतं. ते आल्यानंतर मग आमचं वडील वगैरे बाहेरच थांबले होते. तर त्यांनी आल्यानंतर ते पहिलं जाळलं. पहिलं जाळल्यानंतर तिथून आले, माझे वडील आले, त्यांना म्हणले, अरे तुम्ही काय करताय असं, एखाद्याचं जळेल की. तर ते माझ्या वडिलाला म्हणले, तुला काय करायचं आहे, तुला काय करायचं म्हणल्यानंतर भाऊ आणि वडील भिवून आपल्या रस्त्याच्या साईडला जाऊन बसले. बसल्यानंतर तिथून आले, हिकडचं जाळलं. ह्या साईडचं जाळल्यानंतर हिथं येऊन बसले. हिथं येऊन बसल्यानंतर हिथं जाळलं. हिथलं जाळल्यानंतर आतमध्ये आमची जी ज्वारी आम्ही पिकवतो, ही सगळं आपलंच आहे साहेब. बघा, हे वरचं तुकडं, ही तुकडं, ही तुकडं आम्ही पिकवतोय आणि पहिल्यापासून पिकवतोय की ह्यांच्या वडिलापासून आमच्यापाशीच आहे आणि ह्याला चतुर्सीमा नाही आहे, आणेवारी नाही आहे आणि गावात कुणालाही विचारा.
वर्षापासून हे तुम्ही पिकवताय?
साधारण साधारण म्हणजे आमच्या पंजोबांनी जमीन घेतल्यापासून आम्हीच पिकवतो इथं.
बरं, म्हणजे
इथं कोणी आलंही नाही आहे, विचारायला आम्हाला कोणच आलं नाही आहे की इथं आमचा हिस्सा आहे.
बरं.
आणि त्यांना जमीन बी माहीत नव्हती. ज्यांनी जे आम्ही कोर्टामध्ये दावा केलता की वाटण्यासाठी इथं आमची जमीन आहे, इथं असं असं आम्ही दस्त वगैरे त्यांना दाखवलं. दस्त दाखवल्यानंतर त्यांनी समोरच्यांना सांगितलं की बाबा इथं तुमची जमीन आहे, आम्ही घेतो. त्यानुसार त्यांनी ते जमीन घ्यायची असेल त्यामुळं त्यांची उतार्यात नाव असल्यामुळं ते ह्या जमिनीत आले. त्यांना आत्तापर्यंत ते जमीन कुठं आहे ही माहीत नव्हतं. ती जमीन विकल्यानंतर आम्हाला कळल्यानंतर आम्ही कोर्टामध्ये दावा केला साहेब.
मग हे जे आता तुमचं घर जाळलंय, किती हे तुमचं किती महिन्यापूर्वी घर बांधलं होतं तुम्ही?
हां, एक साधारण 2.5-3 महिने झाले साहेब आम्ही घेतलं होतं.
छप्पर वगैरे? बरं.
आम्ही बांधून वगैरे ग्रामपंचायतमध्ये नोंदीला बी दिलं होतं. त्याचा योगा हे साहेब ठराव,
ग्रामपंचायतला दिलेला हा.
ग्रामपंचायतचा ठराव त्यांनी सगळं त्यात लिहून मंजूर केलेलं आहे.
बरं बरं.
आणि आता आम्ही ज्यावेळेस त्यांना घराचा उतारा मागायला गेलो तर त्यावेळेस म्हणले आता आम्ही ती उतारा देऊ शकत नाही.
हम्म, हम्म.
तर साहेब हे आमच्या अन्याय आहे.
मग आता पोलीस प्रशासनाकडे गेल्यावर पोलीस प्रशासनानं काय सांगितलं तुम्हाला, किंवा तुमच्या या घडलेली घटनेची दखल घेतली का नाही?
साहेब आमच्या घडलेल्या घटनेची दखल घेतलेली नाही आहे साहेबांनी. आम्हाला आधी अर्ज आणा म्हणले, आम्ही अर्ज घेऊन गेल्यानंतर म्हणले उद्या या. उद्या गेल्यानंतर म्हणले इंदापूरला जावा. इंदापूरहून गेल्यानंतर परत आमची काही दखल घेतली नाही म्हणून साहेब आम्ही उपोषणचं ही केलं आहे साहेब.
कधी उपोषणाला बसणार आहे तुम्ही आणि कुठं बसणार आहे?
उपोषणाला 26 तारखेला बसणार आहे साहेब, 26/12/2025 इंदापूर पोलीस स्टेशनसमोर.
कुठं? इंदापूर पोलीस स्टेशन समोर.
हो, कारण आम्हाला सर साहेब न्याय भेटला नाही साहेब.
काय मागणी काय असेल आता आमच्या माध्यमातून तुमची शासन प्रशासनाकडे मागणी काय असेल?
ही आमचे जे नुकसान झाले, हे आमचं जे झालं आहे त्याच्यावर ज्यांनी झालं आहे त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी हीच आमची ही इच्छा आहे साहेब. कारण आम्ही इथं नव्हतो म्हणून ठीक आहे, आम्ही जर बायचान्स घरात असतो तर कमी जास्त झालं असतं तर आमचं काय झालं असतं,
म्हणजे जीवितास काहीतरी बरं वाईट झालं असतं असं तुम्हाला म्हणायचं.
झालंच असतं साहेब. कारण आम्ही इथं दिवसभर थांबतो, संध्याकाळी घरी जाऊन जेवण करतो. त्या दिवशी आम्ही गवत नेण्यासाठी इथंच येत होतो आणि गुरांचा चारा बी बघा, गुरांचा चारा बी तिकडे हिसकाटून टाकला आहे, इथं गवत वगैरे टाकलेलं ते बी जाळलेलं आहे साहेब.
ठीक आहे.
असं काही नाही, इथं समोर समोर सगळ्या गोष्टी आहेत तुमच्या.
आता आपलं काय काय नुकसान झालंय?
आता साहेब आमचं बघा इथं खाटे, इथं पाण्याचा हंडा होता, अजून वायरीची केबल होती, खोरी होते, म्हणजे शेतात जे जे लागतात, शेतात जे मटेरियल लागतं ते सगळं आमचं इथं होतं साहेब.
हम्म, हम्म, हम्म.
इथून असताना मग वल्लाचा एक ड्रेस होता, आईच्या 2-3 साड्या होत्या, काही वल्लाच्या खिशात काही 1000-500 रुपये होते, जास्त नव्हते. कारण आम्ही काम करून जगणारे माणसं आहे साहेब, आम्ही काम करून जगणारे.
बरोबर बरोबर. म्हणजे हा फार मोठा अन्याय तुमच्यावर झाला आहे, तुम्हाला न्याय मिळावा अशी तुमची मागणी.
आम्हाला फक्त इच्छा तेवढीच आहे साहेब की आम्हाला न्याय भेटला पाहिजे.
ओके. मामा, तुम्ही या ठिकाणी तुमचं जे हे क्षेत्र आहे किती वर्षापासून वाहिवटताय?
पहिल्यापासूनच वाटतं, म्हणजे आमचा वडील वारल्यापासून वडिलांनीच आज पावतर हे केलेलं, वहीत केलेलं आणि पिकवलेलं आहे.
बरं, आता तुमचं आमच्या या चॅनलच्या माध्यमातून एक्सप्रेस न्यूज आणि जनसत्ता मराठी न्यूजच्या माध्यमातून शासन प्रशासनाकडे मागणी काय असेल?
आम्हाला न्याय भेटावा.
आम्हाला न्याय भेटावा म्हणून न्याय पाहिजे.
न्याय पाहिजे आम्हाला, न्याय आणि ह्यांच्यापासून धोका आहे आम्हाला.
मावशी, तुम्ही काय सांगाल?
हे काय हो का आम्हाला लय ह्यांची भीती आहे. आम्ही दोघं नवरा बायको इथं असतो. हो का जित्राबा ढोरा राखतो आम्ही. एक पोरगं माझ्यापाशी आहे. मग ती पोरगं कामाधंद्याला जर जायला लागलं, आम्ही दोघं रानात आहे, चाकू घेऊन येतात, कुऱ्हाडी घेऊन येतात. ही म्हणतात की आम्ही काताडे काढतो, रोज भांडगावात आहे. आणि आम्ही ह्यांना म्हाताऱ्याला ते दिवशी ढकलून दिलं. बरं, त्याच्या जाग्यावर जर पडला बिडला असता तर आम्ही काय केलं असतं? मग ह्यांच्यापासून आम्हाला धोका आहे. ह्याची तुम्ही चौकशी करावी.
पोलिसांनी दखल घ्यावी.
हां, पोलिसांनी दखल घ्यावी, हां, कारवाई व्हावी. हां, तेव्हा त्यांच्यापासून आम्हाला धोका आहे.